मित्रांनो, हे जग लाखो वर्षापासून आहे, करोडो वर्षापासून आहे, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. काल आपण नव्हतो, आज आपण आहोत, उद्या आपण नसणार आहोत. मित्रांनो, या जगाची, या विश्वाची कालगणना जर लक्षात जर घेतली तर अगदी काल आपलं अस्तित्व नव्हतं, ना आपली जात होती, ना आपला धर्म होता, ना आपला देव होता. लक्षात ठेवा, आताचे जेवढे काही प्रचलित देव, धर्म, जात आहेत हे काल काहीही नव्हते. एवढा मोठा प्रचंड या मानवजातीचा, या निसर्गाचा, या सृष्टीचा इतिहास आहे. आणि या इतिहासातील अगदी एक छोटासा डॉट म्हणजे सध्याचं माणसाचं प्रचलित जीवन आणि त्याच्यामध्ये निर्माण झालेल्या जाती, धर्म, देव याच्यामध्ये हा माणूस इतका विभागला गेलेला आहे, इतका विभागला गेलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये असे करंटे लोक तयार झालेले आहेत आणि त्यातील एक करंटा माणूस म्हणजे लक्ष्मण हाके. मित्रांनो, याला दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, परंतु स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. कुठं काही इतका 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 प्रचंड जातीवाद याच्या मनामध्ये भरलेला आहे. मित्रांनो, जातीला काहीही वास्तव नाही. ना मराठ्यांच्या जातीला वास्तव आहे, ना ओबीसींच्या जातीला वास्तव आहे, ना मुस्लिमांच्या जातीला वास्तव आहे. याला कसलाही आधार नाही. उद्या हाके जरी गेला किंवा मी जरी गेलो, उद्या कोणीही जरी गेलं, मित्रांनो, ज्यावेळेस आपण जाऊ, आपल्या बॉडीमध्ये डॉक्टरनी कितीही जरी तपासलं तरी हा माणूस, ही बॉडी कोणत्या जातीची आहे, कोणत्या धर्माची आहे हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणजे मित्रांनो, आपलं अस्तित्व हे मुळात निसर्गाने जात विरहित बनवलेलं आहे. जात ही एक अवास्तव संकल्पना आहे, परंतु या जातीच्या नावावर आज इतका भेद होत आहे, इतका द्वेष होत आहे. आणि मित्रांनो, आज या द्वेषाचा बळी शेतकरी सुद्धा पडत आहे. आता शेतकऱ्यांना कोणती जात असते? हाके, अरे बाबा, शेतकरी तर अनेक जातीतील आहेत, तुझ्या जातीतील आहेत. आणि हार्वेस्टरसाठी ज्या शेतकऱ्यांनी 8 लाख रुपये वाल्या कराडला दिले त्यामध्ये हाकेच्या जातीचे सुद्धा लोक आहेत, सगळ्या जातीचे लोक आहेत, बहुजन समाजातील ओबीसी मधील आहेत, मराठ्यामधील आहेत. म्हणजे सगळ्या 18 पगड जातीतील लोकांनी 8-8 लाख रुपये दिलेले आहेत. आता मित्रांनो, शेतकरी ट्रॅक्टर घेत असतो, जेसीबी घेत असतो, वाहन घेत असतो. प्रत्येक 4-2 गावामध्ये एक जेसीबी आहे, प्रत्येक गावामध्ये 4-2 ट्रॅक्टर आहेत, प्रत्येक गावामध्ये 4-2 फोर व्हीलर वाहनं आहेत. शेतकरी मेहनत करतो. सगळे शेतकरी श्रीमंत नाहीत, परंतु प्रत्येक गावामध्ये 4-2 शेतकरी का होईना श्रीमंत आहेत, त्यांची तेवढी ऐपत आहे. त्यानुसार ते आपल्या जीवनामध्ये आपल्या मेहनतीने भरारी घेत असतात, काहीतरी नाविन्यपूर्ण काम करत असतात. आणि त्याचाच भाग म्हणून हे शेतकरी हार्वेस्टर घेत असतील. ते काही एका गावातले नव्हते, असे वेगवेगळ्या भागातील शेतकरी आहेत.
आणि मित्रांनो, त्यांनी शेतकऱ्यांनी हार्वेस्टर घेण्यासाठी प्रत्येकी 8 लाख रुपये वाल्या कराडला दिले. आता हा वाल्या कराडा मूळचा घरगडी, घरगडी लक्षात ठेवा. आज या घरगड्याकडे कोट्यावधी रुपयांची मालमत्ता आहे जी दिसणारी आहे. आता इल्लीगल काळा पैसा किती आहे याचं मोजमाप नाही. आणि मित्रांनो, हा याला हाकेला हा हिशोब दिसत नाही, ही कोट्यावधीची प्रॉपर्टी दिसत नाही, कुठून आणली, याचा काय बिझनेस आहे, काय करत आहे, कुठून आणले पैसे, तर हे शेतकऱ्यांना लुटून आणले, त्याच्या जीवावर त्यांनी एवढी प्रॉपर्टी कमवली. परंतु ते हाकेला दिसलं नाही, त्या हाकेला नाही विचारावं वाटलं, अण्णा अण्णा वाल्मिकांना कुठून आणली एवढी प्रॉपर्टी, ते हाकेला विचारावंसं वाटलं नाही. परंतु या हाकेला शेतकऱ्यांचे 8 लाख रुपये दिसले. कुठून आणले 8 लाख रुपये? अरे बाबा, किती किती द्वेष करणार, इतका द्वेष. काही काही या द्वेषाला काही मर्यादा आहेत की नाही? अगोदर तू जातीचा द्वेष करत होता. मराठा जातीबद्दल याच्या मनामध्ये प्रचंड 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 असा द्वेष भरलेला आहे. असे अनेक लोक आहे, मी त्यांचं निरीक्षण करत आहे, ऑब्झर्व करत आहे, सोशल मीडियाद्वारे पाहत आहे. मला ते हसू येतं, कारण मी जात न मानणारा माणूस आहे. म्हणजे जातीला अस्तित्वच नाही, त्यामुळे त्याला मानण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु या गोष्टी, या ज्या विकृती माणसामध्ये तयार झालेल्या आहेत, इतक्या इतक्या आपल्या जातीच्या बद्दल एक वेगळं मत असतं आणि दुसऱ्याच्या जातीबद्दल वेगळं मत असतं. म्हणजे एखाद्याचा द्वेष जर जातीच्या आधारे जर ही लोक करत असतील, असे अनेक अनेक लोक पाहायला भेटत आहेत आणि प्रत्येक जातीमध्ये आहेत, कोणतीही जात अपवाद नाही. आता बाय चान्स प्रत्येक राज्यामध्ये एखादी जात बहुसंख्य असते. योगायोगाने महाराष्ट्रामध्ये मराठा जात ही बहुसंख्य आहे आणि विनाकारण एक मनामध्ये असूया धरून, काहीतरी एक मनामध्ये न्यूनगंड धरून काही लोक मराठ्यांचा द्वेष करताना दिसत आहेत. आता मराठ्यांची संख्या जास्त आहे, यात मराठ्यांची काय चूक आहे? आणि जशी अवस्था ओबीसींची आहे, बहुजन समाजाची आहे, 18 पगड जातीची आहे, तशीच अवस्था मराठ्यांची आहे. तरीसुद्धा मित्रांनो, या लोकांना एवढं सांगूनही कळत नाही. आणि वरतून हे लोक फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. अरे बाबा, फुले शाहू आंबेडकर यांचा मार्ग हा जातीयंताचा होता, हे या लोकांना कळत नाही. या लोकांना ना संत कळतात ना महामानव कळतात. या लोकांच्या मनामध्ये फक्त आणि फक्त द्वेष भरलेला आहे, इतका इतका द्वेष भरलेला आहे. आणि आता या वेळेस तर शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यांच्या बद्दल याच्या मनामध्ये एवढा द्वेष कुठून आला? याचं कारण आहे कुठं ना कुठं वाल्मिक अण्णाने याच्यामध्ये काही ना काही खुटी मारलेली आहे आणि ती खुटीमुळे, त्या खुटीमुळे बोलावं लागत आहे असंच म्हणावं लागेल. एवढा कळवळा का? एवढा कळवळा वाल्मिक अण्णाचा कशासाठी? बाजूने कोणाच्या उभा राहावं लागतं? ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, जो शोषित आहे, जो वंचित आहे, जो पीडित आहे.
मग तो कोणत्याही जातीतला असो आणि अन्याय करणारा कोणीही असो, सख्खा भाऊ जरी असला, स्वतःचा बाप जरी असला, स्वतःचा लेक जरी असला, जात तर फार फार लांबची गोष्ट झाली. कोणीही असो, जो अन्याय करणारा असेल त्याच्या विरोधात बोललं पाहिजे, त्याच्या विरोधामध्ये उभा राहिलं पाहिजे. त्याला माणूस म्हणायचं, त्याला शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा म्हणायचं, त्याला महामानवांची विचारधारा म्हणायचं, त्याला साधू संतांची विचारधारा म्हणायचं. परंतु यांना माहीतच नाही, माहीतच नाही. एकीकडे मित्रांनो एकाच बघा बघा कसं आहे, एकीकडे पूर्णपणे हे लोक ब्राह्मणवादाचे गुलाम आहेत, एकीकडे पाखंडाचे गुलाम आहेत, एकीकडे सनातन्यांचे गुलाम आहेत आणि एकीकडे फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं, असं कुठं चालत असतं का? या दोन परस्पर विरोधी विचारधारा आहेत, समता आणि विषमता. एकीकडे विषमता, एकीकडे समता. एकतर तुम्हाला समता ॲक्सेप्ट करायची असेल तर विषमता सोडावी लागेल. अशा प्रकारचा हा सावळा गोंधळ आहे मित्रांनो. आणि या सावळ्या गोंधळामध्ये कुठेतरी यांचे हात भिजलेले आहेत, अडकलेले आहेत, मतलब अडकलेला आहे, स्वार्थ अडकलेला आहे. आणि या पोटी असे लोक, असे करंटे समाजामध्ये ॲक्च्युली हे लोक राहण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत, ज्यामुळे सामाजिक वातावरण दूषित होत आहे. असा सामाजिक वातावरण दूषित करणारा प्राणी म्हणजे लक्ष्मण हाके आहे. भावना लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, 18 पगड जातीतील शेतकऱ्यांनो, हे लक्षात घ्या, शेतकऱ्यांची कोणतीही जात नसते. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.